आता तुम्ही बघू शकताय, आपला टेबल पूर्ण भरलेला आणि हे सगळे सी फूड आहेत. तर आपण यांची नावं विचारून घेऊया त्यांच्याकडनं आणि या काय काय डिश आहे.
नमस्कार.
हे आपल्या तंदूर क्रॅब, तर आता आपण खाऊन बघूया. तर बघू शकता, आपण कांद्याची कडधान्य विकतो, तर आम्ही ती कोणाकडनं आणतो, तर ती आम्ही आणतो ते आमच्या सोबतच आहे. आपलं मेन कोर्स दिलेला म्हणजे आपली थाळी, सुरमई थाळी आहे. हे बघा, ही आनंदी स्पेशल थाळी आहे.
कसे काय मंडळी, welcome back to our new blog. मंडळी, आपलो आजचो ब्लॉग चालू झालेलो करेक्ट 12:30, एक 5-10 मिनिटं असत. आणि आज पण आपला सगळा सामान असा बघू शकता रेडी केलेला आहे. इकडे कांदे असत आणि मसाल्याची पार्सल आहेत. तर जे जवळजवळ असत, ज्यांची एका टायमात खूप असले तर आम्ही डायरेक्ट नेऊनच देतो, जसं शक्य होतं, फ्री असलो काय. सो आज आपण ओरोसला देऊचा असा आपणाक, त्याच्यानंतर कसालमध्ये आणि कणकवलीक जातलो तिकडेच. आणि सध्या पॅकिंगचं काम रात्री उशिरापर्यंत पण चालू असतं आणि सकाळपासून आई ऑर्डर वगैरे चालू असतात. बहीण असता कामाक, तर जेवणाचो काय पत्तोच नसता. सध्या पेजभात वगैरे असं चालू आहे आमचा. तर आता आम्ही देत देत जातलो आणि बघूया कदाचित आजचं जेवण आपण बाहेरच करू. सो किती वेळ लागतो तो बघूया. पहिली गोष्ट तर जाऊ. आणि कांद्याचे शिकळ म्हणजे मध्ये अवेलेबल नाही होते, बऱ्याच जणांचे फोन येत होते, शेतकऱ्यांकडे सगळ्यांकडे मिळा नाही होते. जे आपण आणलेले होते सगळे पटापट गेले. सो आता कांद्याची शिकळी परत आपल्याकडे अवेलेबल झालेले असत. आणि आता तुमका एक 7-8 शिकळी असत ते तुमका लगेच मिळून जाऊ शकतात. जर कोणाक हवे असले तर खाली दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, कारण कांदे मिळतच नाही आपल्याला इथे. मुंबई आणि पुण्यात गेलेत आणि त्याच्यानंतर गोव्यात. आता लोकल असत ते पण येऊन घेऊन जातात आपल्या इकडचे, म्हणजे कसालचे वगैरे, खाली लिहिलेले कसालमधनं, तर त्यांनी पण नेल्यानी. हे आता असत ते जातात आपल्याकडे देऊच्या आधी उचलला पण नाही, कदाचित 4 किलोची असतली. आणि बाकी हे सगळे मसाल्याचे आहेत. इकडे पण मसालाच भरलेला आहे. हे बघा, खूप चांगला प्रतिसाद मिळाला. त्याच्यानंतर हे आपले पॅकिंग केलेलं मसालो अर्धा किलो आणि 1 किलो. त्याच्यासोबत कडधान्य आपल्याकडे सगळं अवेलेबल झालेलं असं. आता उडीदपासून सगळं असं नाचणी वगैरे थोडा अवेलेबल होऊक नव्हता, तर आता काय आम्ही बोलाक नाही होतो मागच्या व्हिडिओमध्ये. बरेच जण विचारत राहतात, मग जरा अपडेट दिली काय चांगला, सगळ्यांना कळता. त्याच्यानंतर आपल्याकडे उकडे तांदूळ असत, पेजेसाठी यूज होतात ते. त्याच्यानंतर लाल पोहे, आपले गावठी पोहे असत, सगळे गावठीच आपल्याकडे साहित्य असा. तर कोणाक परत सांगते, हवे असलं तर सांगा. आणि जर नवीन काय येलं तर मी व्हिडिओमध्ये आपले अपडेट देईनच. आता आईची तयारी कधी होता ती बघूया, तयारी झाली काय आपण बाहेर पडूया. आई झाला हा. जायचं होता म्हणजे खरं 12 वाजता बाहेर पडायचं होता, हे सगळं आटपेपर्यंत आणि कंटिन्यू कॉल चालू असल्यामुळे बाहेर पडायला मिळणार नाही लवकर. तर बघूया आता किती वेळ लागता. चला.
मंडळी, फायनली आपली पार्सल तर पोहोचवून झाली आणि जसं की बोलले आपण जेवणासाठी येतलो, तर आपण करेक्ट मुंबई गोवा नॅशनल हायवेवरती असो. रोड गेलो डायरेक्ट कणकवली आणि या साईडला कुडाळ, त्याच्यानंतर पुढे गोवा वगैरे. आणि आपण करेक्ट थांबलो जेवणासाठी हॉटेल आनंदीमध्ये. आई आणि तर आतमध्ये गेलेत, सो आपण पण जाऊया. हे बघा, करेक्ट हायवेवरती हॉटेल असा, हॉटेल आनंदी. चला, रिक्षा आपली इकडेच पार्क केलेली आहे बघा. जेवायला बसलेले अचानक शूट करतो दुसऱ्या नान पकोडे
चिकन घी रोस्ट आहे.
आता तुम्ही बघू शकताय आपला टेबल पूर्ण भरलेला आणि हे सगळे सी फूड आहेत. तर आपण यांची नावं विचारून घेऊया त्यांच्याकडनं आणि या काय काय डिश आहे.
नमस्कार. हे आहे आपलं स्क्विड गोल्डन फ्राय. हे आहे चणाक तवा फ्राय, चणाक रवा फ्राय, प्रॉन्स तंदुरी, बांगडा तंदुरी, पापलेट तंदुरी. त्याच्या पुढे आहे ते चिकन घी रोस्ट, त्याच्या पुढे आहे क्रॅब तंदुरी आणि इथे आहे ते प्रॉन्स रवा फ्राय. हे आहे ते चिकन अलवेला, हे आहे पनीर मॅग्नेट, हे आहे व्हेज कटला.
हे आपल्या तंदूर क्रॅब, तर आता आपण खाऊन घेऊया. जबरदस्त टेस्ट बघायला तर अप्रतिम, एक नंबर. आणि प्रत्येक डिशचं गार्निशिंग बघा, ते मस्त प्रकारे केलेलं आहे. तर आपण सगळ्याची चव घेऊया.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
तर हे असं प्रॉन्स तंदुरी, प्रॉन्स तंदुरी मस्त,
डायरेक्ट.
जबरदस्त.
किती खराब झाली.
हो हो, चालत चालत आम्ही थंयच बसलेलो आहात. हो हो. आणि आता जर तुम्ही सध्या बघू शकता, आपण कांदे कडधान्य विकतो, तर आम्ही ती कोणाकडनं आणतो? तर ती आम्ही आणतो ते आमच्या सोबतच आहे गौरी, गौरी लाड. पण यूट्यूब, त्याचा यूट्यूब चॅनल पण असा आणि त्यांच्या ता सगळ्यांकडे फिरान, शेतकऱ्यांकडे फिरान कांदे आणि सगळ्या गोळा करता आणि आमच्यापर्यंत घेऊन येतात आणि आम्ही तर तुमच्यापर्यंत पोचवण्याचा प्रयत्न करतो. तर ह्या सगळ्याचा जास्तीत जास्त श्रेय हा आता त्याका असा, कारण त्या रोज आमच्या घराकडे घेऊन येतात. रात्रीचं जाऊन 8-8, 9-9 वाजेपर्यंत लोकांच्या घराकडे फिरता आणि गोळा करून परत सकाळी घेऊन येतात. तास आमच्यासोबत ता असा.
बाकी तुम्ही स्टार्टर्स बघू शकताय, एकदम सी फूड तर स्पेशल असं, जे आम्ही युनिक युनिक स्टार्टर्स बघितलो, जे की आम्ही आमच्या इकडे तर बघूक नाही. आई काय आहे हल्ली. आणि मेन म्हणजे तंदुरी वगैरे पप्पा आणि एन्जॉय करतात. पप्पा, कसा टेस्ट कशी आहे?
मस्त एकदम.
पप्पा मासे खाय नाही, आज पप्पा खातात.
मी मासा खातो आपण, मस्त.
मस्त आहे ना तंदुरीचा फ्लेवर?
सुंदर.
बाबू, कशी आहे टेस्ट?
मस्त.
बाकी ॲम्बियन्स तर तुम्ही बघितलातच, एक नंबर. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे हायवे टच असा एकदम.
हा, म्हणजे शोधणे असं जास्त काय आतमध्ये शोधून जायची गरज नाही, एकदम हायवे.
येस.
स्टार्टर तर आपले खाऊन झालेले आहेत. आता आपली थाळी येतली आहे, तर आता आपण थाळी बघूया काय असतं ते. आता असं आपल्याकडे आनंदी हॉटेलची आनंदी स्पेशल गावठी कोंबडीची वडे आणि चिकन, गावठी कोंबड्याचं चिकन जबरदस्त. मेन कोर्स दिलेला म्हणजे आपली थाळी, सुरमई थाळी आहे. हे बघा, ही आनंदी स्पेशल थाळी आहे. चिकन खिमा ना?
चिकन खिमाची म्हणजे ग्रेव्ही आहे, त्याच्यानंतर सीख कबाब एकाच डिशमध्ये, त्याच्यासोबत अंडा एग.
आणि अंडा. आणि ही पनीर.
ही पनीरची ग्रेव्ही असा, ही व्हेज डिश आहे. त्याच्यासोबत इकडे बघू शकताय नान असा, चीज गार्लिक नान.
आणि हे ना हे बघ, इकडे पण.
हे बघा. आणि इकडे आपला गावठी कोंबड्याचा वडा आणि वडे चिकन.
गावठी कोंबड्याचे वडे आणि चिकन.
कशी आहे टेस्ट? टिकला.
जबरदस्त.
जबरदस्त.
मस्त. बघू शकताय, तिखला, कढी, तिसरे, सुकट हा, सोलकढी आणि क्रॅब खेकडे आणि भाकरी आहे, तांदळाची भाकरी.
जेवण तर आपलं झालं आणि आता आम्ही चाललो घरात. आता फक्त वाटेत आमका एकच काम करूचा, म्हणजे आमची आंब्याची पेटी घेऊची आहे, तर ती घेऊन आपण घरात जाऊया आता.
येस मंडळी, आपली आंब्याची पेटी वाटेत घेऊची असा आपणाक, कसालमध्ये आपणाक मिळतली. चलो.